नमस्कार, कसे आहात? Welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत बटाटे आणि मटरची भाजी. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मटर, दोन बटाटे, अद्रक लसूण संभार, दोन मोठे कांदे आणि दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर मस ग्रेव्हीसाठी आपल्याला याचा छान मसाला काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे शेंगदाणे, अद्रक लसूण संभार आणि कोथिंबीर याची छान पेस्ट काढून घेणार आहे. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदे आणि टोमॅटो याची पण पेस्ट काढून घेणार आहे. यामुळे ग्रेव्ही छान येईल. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे दोन छान ग्रेव्ही तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये मी इथे एक चमचा तेल, त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं, ते छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला कांदे आणि टोमॅटोची जी आपण पेस्ट काढलेली आहे ती घालायची आहे. तर ही पेस्ट छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि या पेस्टला छान शिजवून घ्यायचं आहे. कांदे टमाटे कच्चे असल्यामुळे याला आपण छान तेलामध्ये भाजून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूण संभार आणि शेंगदाण्याचा जो मिक्स मसाला काढलेला आहे तो घालूया. तो पण छान मिक्स करून घेऊया. नंतर हा मसाला आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. नंतर त्यामध्ये एक चम्मच दही घालायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. एक चम्मच तिखट, एक चमचा एक चमचा गरम मसाला आणि हे सर्व सुके मसाले. त्यानंतर चवीनुसार मीठ. नंतर त्यामध्ये मी एक चमचा हिरव्या मिरचीचा पेस्ट घातला आहे. मिरचीच्या पेस्टमध्ये मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी इथे मीठ वापरलेलं नाही आहे. त्यानंतर हे आपण पाच दहा मिनटं छान झाकून घेऊया आणि याला छान शिजवून घेऊया. तर ही बघा, ग्रेव्ही आपली छान शिजलेली आहे. याला तेल पण सुटलेलं आहे. नंतर यामध्ये आपण कापलेला बटाटा आणि जी एक वाटी मटर आहे ती घालणार आहोत. त्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालून ही ग्रेव्ही छान शिजवून घेऊया. बटाटे आणि मटर आपलं कच्चं असल्यामुळे त्यामध्ये थोडं पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. नंतर हे छान शिजवून घेऊया.
काना.
तर याला झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर भाजी आपली छान शिजलेली आहे. नंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत, चिरून बारीक चिरून कोथिंबीर घालणार आहोत. तर ही बघा तयार आहे आपली बटाटे मटरची मस्त रस्सा भाजी. एकदा नक्की बनवून बघा. Bye bye.